मोदी लाटेत दोन हजार चौदामध्ये निवडून आलेल्या भाजपच्या कपिल पाटील यांनी भिवंडी मतदारसंघ कायम राखण्यासाठी जोर लावला असला तरी सुमारे चार लाख मुस्लिम मते आणि आपलं ठरलंय हा शिवसेनेचा संदेश या साऱ्यांमुळे भिवंडी मतदारसंघाची लढत चुरशीची झाली. काँग्रेसने या मतदारसंघातून माजी खासदार सुरेश टावरे यांना उमेदवारी दिली. या मतदारसंघातील सहाही विधानसभा क्षेत्रात कपिल पाटील यांच्याबद्दल शिवसैनिकांच्या मनातील नाराजीमुळे पाटील यांची चिंता वाढली आहे. कपिल पाटील यांनी शिवसैनिकांची सपशेल माफी मागितली असली तरी शिवसैनिक त्यांनी पाच वर्षे दिलेली वागणूक विसरण्यास शिवसैनिक तयार नाहीत. पाच वर्षापूर्वी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश करणारे कपिल पाटील हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. गेल्या पाच वर्षात राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निधी या भागात पोहोचू लागलाय. पाटील यांच्यासाठी ही उजवी बाजू असली तरी याच काळात स्थानिक राजकारणात शिवसेनेसोबत संघर्ष करताना त्यांनी अनेकदा टोकाची भूमिका घेतली. कोकणात आणि ठाणे पट्ट्यातील भाजपची ही एकमेव जागा आहे. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस यांनीही ही निवडणूक प्रतिष्ठेची केली. कोणत्याही परिस्थितीत पाटील निवडून आले पाहिजेत असा संदेश त्यांनी पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामार्फत पोहोचवलाय. कुणबी सेनेचे प्रमुख विश्वनाथ पाटील सध्या भाजपसोबत दिसत असले तरी त्यांचा समाजातील मतदारांवर तितकासा प्रभाव राहिला आहे का हे देखील मतदानाच्या दिवशी स्पष्ट होईल. काँग्रेसमध्येही सुरेश टावरे यांच्या उमेदवारीस मोठा विरोध झाला. शिवसेनेच्या सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांना उमेदवारी द्यावी असा प्रस्ताव होता. बाळ्यामामा यांनी अपक्ष अर्ज दाखल करून नंतर मागे देखील घेतला. त्यांनी अर्ज मागे घेतला असला तरी अजून नाराजी दूर झाली नसल्याने कपिल पाटील यांच्यासमोरचे आव्हान अजूनही कायम आहे. कपिल पाटील यांच्या विरोधातील नाराजीचा फायदा करून घेण्यात सुरेश टावरे कितपत यशस्वी होतात यावर भिवंडीतील विजयाचे गणित ठरणार आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.